रामकृष्ण हरी भावांनो, सगळ्यांना राम राम. आज मी आलो आहे इन इंद्रायणी नदीच्या कडेला. तर इथलं दे दृश्य बघू शकता तुम्ही. बघा, इथं कोणतरी जेवण करते. चला आता आपण खाली असंच हळूहळू पाण्याच्या कडेला जाऊ. इथं पायऱ्याने खाली उतरू. आताच दोन चार दिवसापूर्वीच पाऊस उघडला आहे आणि इंद्रायणीचं पाणी पण कमी झालेलं आहे. तर ऊन पडलेलं आहे. आता बघा, इथं कोणतरी वारकरी जेवतेत वाटतंय, जेवण चाललंय. हे बघा रस्ते, हे मोबाईल बघतात. खूप छान वाटतं इथं आल्यानंतर. तर चला आपण आता असंच हळूहळू खाली जाऊ, पाण्याच्या कडेला जाऊ. फार आजी आलेले तर आजीच्या हातामध्ये पिशवी दिसते. मला वाटतं गावाकडून आलेत काय की देवाचं दर्शन घेण्यासाठी, माऊलीचं. चला आता असं असं आपण खाली जाऊ. बघा आता इथं खाली कुल्फ्याचं पण विकतात. कुल्फ्याचा व्यवसाय बंधूंचा, मावा कुल्फी, आयुष माया मावा कुल्फी. चला आता आपण खाली जाऊ पाण्या पाण्याच्या कडेला. भावाने आंघोळ केली वाटतंय. बघा किती सुंदर पाणी, बघा किती स्वच्छ पाणी. एवढं एकदम खालचा तळ दिसतोय, एवढं स्वच्छ पाणी आहे आता इंद्रायणी नदीमध्ये. असं इतकं स्वच्छ पाणी मी कधीच बघितलं नव्हतं. चला आता पलीकडल्या कडेला जाऊ. इथं आल्यानंतर बघा आता हा मेडिसिन विकणारे बंधू इथं. मला वाटतं कुठल्या तरी कंपनीची जाहिरात करतात वाटते. पाठदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी अशा आजारावरती ते औषध देतात. इथं आंघोळ्याचा आनंद घेतात. बघा कुल्फे कुल्फेवाले बंधू पण कुल्फे विकतात. ऊन पडल्यामुळं कुल्फी खावा अशी इच्छा होते. तर चला आता असंच आपण पलीकडल्या कडेला जाऊ. तिथं छत्री लावली, तिथं आजी बसले तर त्यां त्यांच्याकडं जाऊ. वाव, कसलं भारी वाटतंय. गाडी पण आणली राव कोणतरी इथं खाली.
हां, हे बघा इथं बघा मावशी इथं नारळ विकतात. द्रोण पण आहे त्यांच्याकडं, असा दिवा लावून असं इंद्रायणीमध्ये सोडण्यासाठी द्रोण आहे इथं. बघा कुल्फी, मावा कुल्फीवाले खरंच भारी लागते बरं का इथली कुल्फी खायला, एकच नंबर. बघा ह्या मावशी कुठं गेल्या आता, नारळ घ्यायचा होता तर. बघा कॅमेरेवाले दादा पण खाली हात धुवायला आलेत वाटते, ते व्हिडिओ काढतात, ते पण फोटो काढणं काढतात.